महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कासारे शाखेला राज्य पदाधिकाऱ्यांची भेट. कासारे येथे सव्वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कासारे शाखेला राज्य सरचिटणीस विनायक सावळे, परेशभाई शाह, सुरेश बोरसे, साक्री शाखेचे दिलीप लोखंडे, अनिल अहिरे यांनी भेट देऊन मार्गदर्शन केले. शाखा अध्यक्ष सुरेश पारख यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाखा अध्यक्ष सुरेश पारख, बीबी पिंगळे, डॉक्टर हिरालाल पारख, प्रभात देसले, शिरीष देसले, सुवर्णा देसले, विलास देसले, सुहास सोनवणे, प्राध्यापक विनोद सोनवणे, सौरत्नमाला सोनवणे, सौ मंगला पारख, मनोहर भामरे, सुरेश गवडे, निंबा खैरनार आणि मुकुल देसले आदी सदस्य उपस्थित होते. सुरेश पारख यांनी प्रास्ताविक केले. अनिल अहिरे यांनी सूत्रसंचालन केले, तर प्रभात देसले सर यांनी आभार प्रदर्शन केले. ब्युरो रिपोर्ट, साक्री, सहसंपादक अनिल बोराडे.